पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रायगडच्या शूरसुपुत्राला अवॉर्ड प्रदान. स्पेशल संरक्षण फोर्स कमांडो सुनील शिर्के यांच्या उत्कृष्ट कार्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली दखल. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगडच्या त्यांच्या कर्मभूमीतून त्यांची उत्तुंग कार्यप्रणाली व प्रखर राष्ट्रभक्तीचे धडे अंगीकृत करत येथील प्रत्येक तरुण युवती आज आपापल्या कार्यक्षेत्रात काम करताना प्रचंड मेहनत व जिद्दीने स्वतःला घडवत असताना आपल्याकडून सर्वोत्तम कार्य घडले पाहिजे, कारण तीच सेवा राष्ट्र उभारणीसाठी व मजबूतीसाठी सर्वांगीण ठरू शकते. म्हणूनच अशा ध्येयाने काम करताना दिसतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षिततेसाठी सध्या दिल्लीत स्पेशल संरक्षण फोर्स कमांडो युनिटमध्ये कार्यरत असणारा सुनील मधुकर शिर्के ह्या रायगडच्या सुपुत्राची स्पेशल संरक्षण फोर्स कमांडो युनिटमधील सर्वोत्कृष्ट व भरीव कामगिरीचे कौतुक करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांना सन्मानपत्र, ट्रॉफी व धनादेश देऊन गौरवण्यात आले. त्यामुळे संपूर्ण रायगडकरांची मान अभिमानाने उंचवली असून सुनील शिर्के यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सुनील शिर्के यांचे मूळ गाव रायगडमधील कर्जत तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीतील सांडशी हे छोटंसं गाव. त्यांचा जन्म जुलै 1979 रोजी सांडशी येथील अगदी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण सांडशी मानगाव या ठिकाणी तर माध्यमिक शिक्षण खांडपे येथील ज्ञानमकरंद विद्यालयात झाले. 2001मध्ये ते CISFमध्ये दाखल झाले. त्यानंतर 2009मध्ये स्पेशल संरक्षण फोर्स कमांडोमध्ये कार्यरत झाल्यानंतर नोकरी करत असतानाच यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीमधून पदवी प्राप्त करून शैक्षणिक क्षेत्रातही पाया भक्कम केला. तसेच स्पेशल संरक्षण फोर्स कमांडोमध्ये काम करताना अत्यंत कठोर मेहनत व इमानदारीने सातत्याने देशसेवा करत राहिल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुनील शिर्के यांना सन 2019च्या सर्वोत्कृष्ट कार्याच्या अवॉर्डने गौरवण्यात आल्याने त्यांच्या गावासह संपूर्ण कर्जत तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव शिर्के यांच्यावर होत आहे.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडून माझ्या बंधूचा सत्कार होणे ही खरोखरच आमच्या परिवारासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि या गावासाठी, तालुक्यासाठी, रायगडसाठी नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. याचे गांभीर्य जरी बाकीच्या कोणाला नसेल तर खरोखरच आम्हाला त्याचा एक हेवा वाटतो. असंच त्यांनी देशासाठी आणि खास करून आपले जे देशाचे VIP लोक आहेत त्यांच्या संरक्षणासाठी काम करावे हीच आमची सदिच्छा. सुनील मधुकर शिर्के हे माझे मोठे बंधू. ते सध्या SPGमध्ये कार्यरत आहेत आणि गेल्या 24 तारखेला पंतप्रधान माननीय श्री मोदी साहेब यांच्याकडून त्यांचा बेस्ट कमांडो म्हणून एक पुरस्कार किंवा त्यांना गौरवण्यात आले. खरंच माझ्या या फॅमिलीसाठी एक गौरवास्पद, अभिमानास्पद एक गोष्ट आहे आणि या आपल्या कर्जत तालुक्यासाठी, रायगड आणि महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
माझे बंधू जेव्हा सुट्टीवर येत आहेत, ते आल्यानंतर गावातील मुलांना मोटिवेट करतात. गावाच्या बाहेर माळरानावर जाऊन मुलांना घेऊन, सर्व गावातील मुलांना घेऊन मुलांना प्रशिक्षण देतात. Long jump, high jump, running, body maintain कशी ठेवायची ह्याबद्दल थोडीफार माहिती देतात. आणि सकाळी पहाटेच उठून सर्व मुलांना घेऊन एक 4-5 किलोमीटर रनिंग करून परत ते मैदानावर येऊन मुलांना थोडक्यात माहिती देऊन त्यांना मोटिवेट करतात. आणि त्यांची जिद्द आणि चिकाटी त्यांनी कशी वापरली आणि फोर्समध्ये कसे गेले ह्याबद्दल माहिती त्या मुलांना देऊन मुलांना एक प्रोत्साहित करतात. आणि त्यांना मोटिवेट होऊन, त्यांना प्रोत्साहित होऊन आत्ता सध्या गावामध्ये पोलीस खात्यामध्ये, रेल्वे खात्यामध्ये, तसेच वन विभागामध्ये, तसेच सहकार पणन खात्यामध्ये, रेल्वे खात्यामध्ये बरीच मुलं कार्यरत आहेत.